maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
आंबेडकरांच्या पुतळा विटंबनातील दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, आंबेडकरी जनसमुदायाकडून तहसीलदारांना निवेदन. पंजाबमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा विटंबना प्रकरणी दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून मृत्यूदंडाची शिक्षा करा, असं निवेदन तालुक्यातील आंबेडकरी जनसमुदायाच्या वतीनं 30 जानेवारी रोजी तहसीलदारांना देण्यात आलंय. संविधानाचा अमृत महोत्सव चालू असताना देशांमध्ये जातीय द्वेष वाढत आहे. संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची पंजाब अमृतसरमध्ये विटंबना करून त्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित करण्यात आलाय. ही अतिशय निंदनीय बाब आहे. सदरील आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून मृत्यूदंडाची शिक्षा तात्काळ करावी, अन्यथा ShirurAnantpal तालुक्यातील आंबेडकरी जनतेला सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडलं जाईल, याची गंभीर दखल सरकार दरबारी घेण्यात यावी, असं दिलेल्या निवेदनात म्हटलंय. News15 मराठीसाठी सुधाकर सूर्यवंशी, ShirurAnantpal, Latur.